प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या महा एपिसोडच्या पहिल्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. सर्वजण पार्टीसाठी एकत्र जमलेले असतात, पण मुक्ता खूप घाबरलेली असते. ती सागरला विचारत असते की सावनी कुठे आहे आणि आज इथे नेमकी कशाची स्पर्धा होणार आहे. त्यावर सागर तिला समजावत शांत करतो. घरातील इतर सर्वजण देखील मुक्ताला सांगत असतात की काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. आणि त्याच वेळी सावनी हर्षवर्धनसोबत त्या पार्टीत येते आणि तिला बघून मुक्ता पुन्हा घाबरते. तर सावनी मुद्दाम तिच्याजवळ जात तिला म्हणते की तुझ्या चेहऱ्यावर काहीतरी आहे. त्यावेळी मुक्ता म्हणते की काय आहे? तर सावनी हसतच म्हणते की भीती आहे वाटतं. आज इथे नेमकी कशाची स्पर्धा होणार आहे याचा विचार करून तुला भीती वाटत असेल ना? ती मुद्दाम मुक्ताला अजून घाबरवण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे मुक्ता काही न बोलता खाली मान घालते. परंतु सागर सावनीला सांगत असतो की मुक्ता कशालाही घाबरत नाही, आजची ही स्पर्धा ती जिंकणार आहे. आणि मग तो सावनीला विचारतो की सांग नेमकी कशाची स्पर्धा होणार आहे आज इथे? आणि त्यावर सावनी सांगते डान्सची. आणि ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. मुक्ता तर खूपच घाबरते. ती म्हणते की हा काय वेडेपणा आहे, इथे काय चाललंय ना तेच मला कळत नाही. आणि तिची ती अवस्था बघून सावनीला हसू येतं. ती हर्षवर्धनला म्हणते की बघ हिचा चेहरा, हिची अवस्था ना एखाद्या घाबरलेल्या सशासारखी झाली आहे, जिला कळत नाहीये मी इकडे जाऊ का तिकडे. आणि ते ऐकून हर्षवर्धन देखील हसू लागतो. तर इतर सगळेजण खूप चिडतात आणि रागातच त्या दोघांकडे बघत असतात. तर मुक्ता म्हणत असते, पण मला खरंच कळत नाही आहे या सगळ्याची काय गरज आहे. आपल्याला एक जाहिरात करायची आहे आणि त्यासाठी मॉडेल म्हणून दोन ऑप्शन आहेत, जे कोणी बेटर असेल ते या कॅम्पेनचा चेहरा होईल. मग या सगळ्यामध्ये डान्स कुठून आला, या सगळ्याची काय गरज आहे, हे काय चाललंय मला खरंच कळत नाही आहे. आणि त्यावेळी सावनी हसतच म्हणते की मुक्ता, तुझा काहीतरी गैरसमज झाला आहे. आपल्याकडे दोन नाही तर एकच ऑप्शन आहे आणि तो म्हणजे मी. तू फक्त एक गैरसमज आहे एवढं लक्षात ठेव. आणि मग ती मुद्दाम हसतच म्हणते की चांगली डेंटिस्ट होती ग तू, पण तुझ्या नवऱ्याने बघ तुझी काय अवस्था केली आहे. आज इथे सगळ्यांसमोर तुझी चांगलीच फजिती होणार आहे आणि आता मी ही गोष्ट सगळ्यांना जाऊन सांगून येते. आणि मग त्यानंतर ती पार्टीमध्ये एका माणसाला स्पर्धेची अनाऊन्समेंट करायला सांगते. आणि मग त्यानंतर तो माणूस अनाऊन्समेंट करतो की आज इथे मुक्ताजी आणि सावनीजी यांच्यामध्ये स्पर्धा होणार आहे डान्सची आणि जी कोणी ही स्पर्धा जिंकेल ती या कॅम्पेनचा चेहरा असेल. आणि ती अनाऊन्समेंट ऐकून मुक्ता अजून घाबरते. ती खूप पॅनिक झालेली असते, पण सागर तिला शांत ठेवण्याचा, तिला समजवण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतो, पण ती रागातच तेथून निघून जाते. सागरही तिच्या पाठोपाठ जातो. तो मुक्ताला म्हणत असतो की तुम्ही काळजी करू नका, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, ही स्पर्धा तुम्ही जिंकणार.
आणि आता तुमचा मेकअप आणि हेअर करण्यासाठी इथे एक माणूससुद्धा येईल, तुमची ड्रेपरीसुद्धा येईल. मात्र मुक्ता रागातच त्याच्याकडे बघते आणि मग ती डोक्याला हात लावून बसते. तर सागर तिच्या जवळ जात विचारतो की काय झालं आहे नक्की मुक्ता? आणि त्यावर मुक्ता म्हणते की सागर, हे सगळं काय चाललंय? खरंच इथे डान्सची स्पर्धा होणार आहे का? आणि ते सुद्धा त्या सावनीसोबत? अहो, मी एक डेंटिस्ट आहे, तुम्हाला मदत करायची म्हणून मी मॉडेलिंग करायला तयार झाले, पण आता हे सगळं काय आहे? बाहेर माझे सासू सासरे, आई वडील, माझे कलिग्ज बसलेत. तरी मी तुम्हाला सांगत होते की कोणालाही इथे बोलावू नका, पण तुम्ही सगळ्यांना फोन करून करून इथे बोलावून घेतलं. आणि त्यावर सागर तिला सांगतो की मुक्ता, ही सगळी तुमची माणसं आहेत आणि ती तुम्हाला चीअर करण्यासाठी इथे आलीत. तुम्हाला घाबरण्याची खरंच काही गरज नाही. आणि तुम्हाला आठवतंय का, आपल्या लग्नाच्या वेळी संगीताच्या कार्यक्रमात तुमच्या त्या मैत्रिणीने पिंकीने आपल्याला अचानक डान्स करायला सांगितला, त्यावेळी तर तुम्ही किती छान डान्स केला होता, मग तसाच आता इथेही करा. आणि त्यावर मुक्ता म्हणते की सागर, तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय ते? त्या दिवशीचा दिवस वेगळा होता, तिथलं ॲटमॉस्फिअर वेगळं होतं, तो दिवस माझा होता, मी नवरी होते. त्या दिवशी मी काही केलं असतं ना तरी माझं कौतुकच झालं असतं, पण आज तसं नाही आहे. आज माझ्याकडून कोणतीही चूक होता कामा नये. माझी एक लहान चूकसुद्धा आपल्याला महागात पडू शकते, कारण या एका डान्सवर या संपूर्ण कॅम्पेनचं भवितव्य अवलंबून आहे. त्यावर सागर तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करतो, पण मुक्ता खूप पॅनिक झालेली असते. ती सागरसमोर हात जोडून म्हणते की मला शक्य होती तेवढी मदत मी तुम्हाला केली, पण आता मला माफ करा, मला हे नाही जमणार. आणि मग ती तेथून निघून जाते. त्यामुळे सागर नाराज होतो. मात्र मुक्ता तेथून जात असताना सई त्या ठिकाणी येते आणि ती मुक्ताचा हात पकडते, त्यामुळे मुक्ता थांबते. तर सई तिला विचारत असते, काय झालं मुक्ताई, भीती वाटते का? आणि त्यावर मुक्ता रडतच हो म्हणते आणि सईला मिठी मारते. तर सई तिथे आल्यामुळे सागरच्याही जीवात जीव येतो. तर सई मुक्ताला म्हणत असते की मुक्ताई, प्लीज माझ्यासाठी तू त्या सावनी मम्माला या कॉम्पिटिशनमध्ये हरव. आणि ती मुक्ताकडून पिंकी प्रॉमिसही घेते आणि ते बघून सागरला खूप आनंद होतो. त्यानंतर मुक्ता सागरजवळ जात सांगते की माझ्या मुलीसाठी मी काहीही करेल. आणि ते ऐकून सागर खूप खुश होतो आणि तो मुक्ताला मिठी मारायला जातो. मात्र तो स्वतःला थांबवतो आणि त्यानंतर तो तिच्या खांद्यांवर हात ठेवत म्हणतो की मुक्ता, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, तुम्ही ही कॉम्पिटिशन नक्की जिंकणार, प्लीज आता घाबरू नका, तुम्ही पटकन तयार व्हा. आणि त्यानंतर तो सईला घेऊन तेथून निघून जातो. मुक्ताला मात्र अजूनही काळजी वाटत असते. दुसरीकडे सावनी तिच्या रूममध्ये मेकअप करत बसलेली असते. त्याचवेळी हर्षवर्धन त्या ठिकाणी येतो. तो सावनीचं कौतुक करत म्हणत असतो की खरंच मानलं तुला, तू त्या मुक्ताला चांगलंच अडकवलं आहे. आणि त्यावर सावनी त्याला सांगते की हे सगळं काही मी तुझ्याकडूनच शिकले आहे.
त्यावर हर्षवर्धन म्हणतो की आता तर मी पुन्हा एकदा तुझ्या प्रेमात पडलो आहे, तुझ्या डोळ्यांमुळे नाही तर तुझ्या या हुशारीमुळे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुझा डान्स आज मला कित्येक दिवसांनी बघायला मिळणार आहे आणि त्या सागरचं लक्षसुद्धा तुझ्याकडेच असेल, त्या मुक्ताकडे नाही. आणि त्यावर सावनी हसतच म्हणते की आता मी जरा त्या मुक्ताकडे जाऊन येते, थोडं घाबरवते तिला. आणि मग ती मुक्ताकडे जाण्यासाठी निघते. तर दुसरीकडे मुक्ता आरशामध्ये स्वतःला बघत असते. त्याचवेळी सावनी तिथे येते. ती हसतच मुक्ताला म्हणते की अजून तू इथेच आहे का? मला वाटलं पळून गेली असशील, पण ठीक आहे. आणि मग ती मुक्ताला बेस्ट ऑफ लक देते. पण मुक्ता तिला आरशात बघण्याचा इशारा करते आणि तिला सांगते की मला नाही तर तुम्ही स्वतःला बेस्ट लक विश करा. तर सावनी हसतच म्हणते की मुक्ता, कळतंय मला तुला खूप भीती वाटत आहे आणि जर तुला एवढीच भीती वाटत असेल ना तर निघून जा इथून, मी तुला एक्झिट डोअर कुठे आहे ते सांगते. आणि त्यावर मुक्ता म्हणते माहिती आहे ना तुम्हाला, मग तुम्हीच तिथून निघून जा. आणि कसं आहे ना, ही कॉम्पिटिशन तर आता मीच जिंकणार, कारण मी ही कॉम्पिटिशन जिंकावी ही माझ्या मुलीची आणि माझ्या कुटुंबाची इच्छा आहे आणि त्यांची इच्छा मी नक्की पूर्ण करणार. आणि मग त्यानंतर ती बाथरूममध्ये जाते. तर सावनी रागातच तेथून जाण्यासाठी निघते, पण त्यानंतर तिला एक कल्पना सुचते आणि ती बाथरूमचा दरवाजा बाहेरून बंद करून घेते आणि हसतच म्हणते की मुक्ता, ही कॉम्पिटिशन तर मीच जिंकणार आहे, पण मला आता कोणताही चान्स घ्यायचा नाही. आणि मग ती हसतच तेथून निघून जाते. दुसरीकडे मुक्ता फ्रेश झाल्यानंतर बाहेर जाण्याचा प्रयत्न करत असते, पण दरवाजा काही उघडत नाही, त्यामुळे ती खूप घाबरते. तर दुसरीकडे पुरू सागरला विचारत असतो की मुक्ता कुठे आहे? त्यावर सागर सांगतो की ती तयार होत आहे. तर पुरू म्हणतो की मुक्ताने असं अचानक चॅलेंज स्वीकारले, पण तिला हे सगळं जमेल ना? आणि त्यावर सई म्हणते की हो पुरू आबा, तुम्ही काळजी करू नका, माझी मुक्ताई बेस्ट आहे. आणि ते ऐकून पुरू म्हणतो की तिकडे माधवीसुद्धा हेच सांगते की तू काळजी करू नको, मुक्ता सगळं काही नीट करेल. या बायकांमध्ये एवढा कॉन्फिडन्स कुठून येतो ना तेच कळत नाही. आणि मग तो सईला माधवीकडे घेऊन जातो. तर दुसरीकडे मुक्ता मोठमोठ्याने आवाज देत असते, मात्र कोणीही तिचा आवाज ऐकत नाही. तर इकडे सावनी मुद्दाम सागरकडे जाते आणि त्याला विचारते की कुठे आहे त्या सईची लाडकी मुक्ताई, पळून तर गेली नाही ना? आणि त्यावेळी सागर म्हणतो की विनर्स कधीच पळून जात नाही, उलट सगळेजण विनर्सच्या पाठीमागे असतात आणि मुक्ता इथे येतीलच, त्या डान्सही करतील आणि ही स्पर्धासुद्धा जिंकतील आणि मग सगळं ऑफिस त्यांच्यासोबत असेल, त्यात तुझी जागा कुठे आहे हे तू ठरव. आणि तो तेथून निघून जातो. तर सावनी हसतच मनाशी म्हणत असते की तुझ्या बायकोला तिची जागा मी व्यवस्थित दाखवली आहे, तुलाही ती लवकरच कळेल.
तर दुसरीकडे मुक्ता जोरजोरात दरवाजा वाजवत असते. सागर, सई, माधवी, पुरू या सगळ्यांना आवाज देत असते, पण कोणीही तिचा आवाज ऐकत नाही. आणि मग त्यानंतर स्पर्धेची अनाऊन्समेंट होते आणि त्याचवेळी मेकअप आणि हेअर करणारा माणूस त्या ठिकाणी येतो. मिहीर त्याला विचारतो की मुक्ता मॅडम तयार झाल्यात ना? आणि त्यावर तो माणूस सांगतो की नाही, त्या तर माझ्याकडे आल्याच नाहीत. आणि ते ऐकून मिहीर म्हणतो की असं कसं, त्या ग्रीन रूममध्येच असतील, तू जाऊन चेक कर. आणि मग तो माणूस तिकडे जाण्यासाठी निघतो. तर इकडे हर्षवर्धन सावनीला विचारत असतो की विनर, तुला रेडी व्हायचं नाही आहे का? आणि त्यावेळी सावनी म्हणते की आज सावनीला रेडी होण्यासाठी आणि जिंकण्यासाठी वेळ लागत नाही आणि खरं तर ही वन साईड स्पर्धा आहे. त्यावर हर्षवर्धन विचारतो म्हणजे? त्यावर सावनी हसतच म्हणते ते कळेल लवकर, कारण आता ही सावनी जेव्हा वार करेल ना तेव्हा आवाज नाही होणार, फक्त घाव दिसतील. तर दुसरीकडे मुक्ता कंटाळून बाजूला जाऊन बसते आणि त्याचवेळी तो माणूस त्या ठिकाणी येतो आणि मुक्ता रूममध्ये नाही हे बघून तो पुन्हा बाहेर जातो. आणि त्यावेळी दरवाजाचा आवाज ऐकून मुक्ताला समजतं की नक्कीच कोणीतरी आलं आहे. ती पुन्हा मोठमोठ्याने आवाज द्यायला सुरुवात करते, पण तोपर्यंत तो माणूस तेथून निघून गेलेला असतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.